राम राम, नमस्कार. शोभा काळे यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपल्याला काय बनवायचे तर उन्हाळ्यासाठी हलकं फुलकं साध्या मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा आहे मैत्रिणींनो. मधल्या वेळेत खायला आपल्याला भूक लागली, वेळेवर काही जेवण जेवण घरात नाही आहे तर मग आपण हे चिवडा घेऊ शकतो, खाऊ शकतो. आणि खूप चांगला साधा सोपा घरगुती चिवडा बनवते मी. असं तुम्ही नक्की बनवून बघा. आणि ह्याच्यात आपल्याला काय टाकायचे तर कांदे टाकायचे या चिवड्यामध्ये. आता इथे मी चार कांदे घेतले, थोडीशा डाळ्या घेतल्या, शेंगदाणे घेतले, कढीपत्ता घेतला आणि तिथं कोथिंबीर घेतली. मैत्रिणींना अर्धा किलो मुरमुरे. तर कसं हे मुरमुऱ्याचा चिवडा ना आपण बनवून ठेवला का तर आपण कधी पण खाऊ शकतो, पोरांना पण देऊ शकतो चालू चालू भूक लागली तर. आणि उन्हाळ्याचं कसं थोडं हलकं हलकंच लागतं खायला काही पण, तर मग असा चिवडा बनवून ठेवायचा. आपण बाहेर चाललो असा चिवडा बनवून फिरायला पण घेऊन जाऊ शकतो. ते मुरमुरे मी तिथं घेतलेले गाळून चाळून छान मस्त चाळणीने स्वच्छ करून. आता तुम्ही ना बघा हे कसा चिवडा बनवायचा आणि असा नसेल कधी तुम्ही बनवला तर नक्की बनवून बघा. तेल गरम झालं होतं, आपण तेलामध्ये ना डाळ्या आणि शेंगदाणे टाकून दिले. थोडेसे हलके हलके त्याच्यातून काढून घ्यायचे, आपल्याला जास्त करपू द्यायचे नाही. झाले बघा आता हे घेऊन. मैत्रिणींना चिवड्याची रेसिपी जर आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि असा चिवडा बनवून खा, काही एवढा खर्च नाही त्या चिवड्याला, एकदम कमी खर्चामध्ये मस्त छान. आणि कांदा टाकल्यामुळे इतका छान मस्त घमाघमा छान वास येतो सुगंधी. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला बा केल्यावरच कळल. खूप छान वास येतोय चिवडा बनवला का कांद्यामुळे. आणि कांदा असा कसा बारीक बारीक कापून घ्यायचा खापी आणि छान असा चुरगळून घ्यायचा कांदा. झाला आता आपल्या इथं. आता बघा आपण इथं कांदा टाकला ह्याच्यामध्ये. कांदा असा छान मस्त भाजून घ्यायचा. पाच दहा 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 मिनिटामध्ये पाच दहा मिनिटामध्ये आपला चिवडा तयार होतो, कमी खर्चामध्ये कमी वेळामध्ये. झाला कांदा आपला इथं भाजून घेतला, असा भाजून घ्यायचा छान मस्त लालसर. आता इथं कढीपत्ता कोथिंबीर टाकली, ते पण त्याच्यामध्ये आपल्याला हलवून घ्यायचं.
झाला आता हलवून. आता आपल्याला ह्याच्यात बाकीच्या ना मिरची पावडर, हळद वगैरे मीठ टाकायचं. मिरची पावडर टाकली इथं मी, थोडीशी हळद टाकली, तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता तिखट वगैरे. आता इथे मीठ टाकते थोडंसं, तसं मुरमुऱ्यात मीठ राहतच आहे पण वरून थोडंसं मीठ टाकलं. आता आपल्याला ह्याच्यात टाकायचे थोडंसं हिंग टाकायचे. इतका चिवडा छान लागतं, तुम्ही नक्की करून बघा असा चिवडा. झाला बघा एकदम पाच दहा मिनिटात सगळा चिवडा रेडी, मस्त छान साधा सोपा. आणि असा बनवून ठेवायचा घरामध्ये, कसं वेळेवर आपल्याला पटकन घेता येतं, खाता येतं, भूक लागल्यावर पण लहान मुलांना पण देता येतं, डब्यांना पण देता येतं पोरांना. आणि असं चांगलं परतून घ्यायचं, मस्त हलवून घ्यायचं मैत्रिणींनो. खूप छान चांगला वास येते मस्त सुगंधी करताना. कांदा टाकल्यामुळे ना जास्त वास येतो छान मस्त.